हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला ते जमिनीबद्दल अपडेट देणार आहे. म्हणजे मी पाठीमागे एक व्हिडिओ केला होता का आमचा सातबारा झाला तरी आमची जमीन कॅन्सल झाली आहे, तर त्याच्याच विषयी मी आता अपडेट देणार आहे. म्हणजे एवढा दिवस मी काहीच बोलत नव्हते, कारण मीटिंग वगैरे काही झाली नव्हती आणि नक्की त्याच्यामधले काय विषय आहे, कशामुळे ही कॅन्सल झाली आहे म्हणजे हे कळत नव्हतं. आणि मग मलाही बोलता येत नव्हतं, कारण ही माहिती तुमच्या उप उपयोगाची आहे, कारण तुमच्याही बाबतीत कधी असं भविष्यात घडू शकतो किंवा तुम्ही कधी एखादा असं जमीन वगैरे प्लॉटिंग खरेदी करायची आहे तुम्हाला, तर तुम्ही ह्या गोष्टी तुम्हाला जर माहीत असतील तर तुम्ही फसणार नाही, याच्याविषयी सांगते आज. तर आमचंही असंच झालं होतं. म्हणजे जमीन जेव्हा खरेदी करता तुम्ही तेव्हा आपण हे ब करतो, खरेदी खत करतो. आणि खरेदी खत करायचं म्हणजे मालक आणि आपण, म्हणजे जो खरेदी लिहून देणारा आणि घेणारा असतो यांच्यामधला हा व्यवहार असतो. तर लिहून घेणारा हा सर्व शर्ती अटी पाळतात, दोघांमध्ये व्यवहार होतो, पैसे दिले जातात पूर्ण आणि खरेदी खत होऊन जातं, म्हणजे तो आपल्याला विकतो, ती जमीन आपली होते. तुम्हाला ते माहीत असेल कदाचित. पण पुढचं प्रोसेस काय, तर जेव्हा आपली खरेदी होऊन जाते आणि आपल्याला त्याच्या पुढंही काही करायचं असतं, हे आम्हाला माहीत नव्हतं आणि कदाचित तुम्हालाही आत्तापर्यंत माहीत नसेल. तर ही आपण जमिनी एखादी जमीन खरेदी केली आहे तर काही दिवसाच्या आतमध्ये आपल्याला तलाठी ऑफिस असतं, म्हणजे ते तलाठी कार्यालय, तिथं आपल्याला नोंदणी करावी लागते का अशी अशी आहे जमीन आम्ही खरेदी केली आहे. एकतर आपण खरेदी क नोंदणी करायची असते, नाहीतर आत्ता ते लोकंसुद्धा ख विक्रीवाले करून देतात. तर आमची तीच नोंद तिथं झालेली नाही आणि म्हणून ही जमीन कॅन्सल झाली. तर आता असं म्हणणं आहे का तुम्ही अजून थोडे पैसे भरा आणि पुन्हा तुम्ही खरेदी करा आणि मग नोंदणी करा, तर तुमची जमीन होईल. आणि याचा प्रोसेस आहे पैसे पैसे पाहिजे म्हणजे हे सगळं करायला. आणि मग आता ठराविक रक्कम आहे, म्हणजे आपल्याला एक लाख द्यायचे, एक लाख समोरच्याला द्यायचे, खरेदी खत करायचं आणि जमीन आपल्या म्हणजे खरेदी खत करून सातबारा करायचं. मेन म्हणजे हा सातबारा असतो. खरेदी खत केलं तरी तुम्हाला सातबारा करावा लागतो. आणि मग आमचा तर सातबारा झालाच नव्हता आणि आम्ही केलाही नाही, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं, म्हणजे आमची स्वतःचीही चुकी आहे. आम्ही काही गोष्टी पडताळून पाहिल्या नाहीत. तर तुम्ही असं करू नका, तुम्ही सगळ्या गोष्टी पडताळा, म्हणजे काय असतं काय नाही, आणि नंतरच असे व्यवहार करा, नाही तर तुम्हीसुद्धा फसवणुकीला बळी पडणार. आणि हा झाला वे एक विषय. आणि आज माझी मुलगी गेली आहे शिवनेरी किल्ल्यावर. जर तुम्हाला माहीत असेल शिवनेरी किल्ला, तर ती तिथं गेली आज शिवनेरीवरती. एवढ्या पायऱ्या चढून डोंगरावर गेली आहे, कारण तिला पाहिजे होतं. आणि तिसरा विषय आपला, तर आज मी स्वयंपाकामध्ये काय बनवलं आहे याची क्लिप मी टाकणार आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझे व्हिडिओ पहा, माझे व्हिडिओ लाईक करा. आवडत नसतील तर नक्की डिसलाईक करा, पण काहीतरी करा.